नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हे आम्ही परत परत यासाठी सांगतो की आता व्हॉट्सअपवरून परस्पर मेसेज पाठवणं त्यांनी आणलेल्या रेस्ट्रिक्शन्समुळे शक्य झालं नाही. तुम्हाला प्रत्यक्ष आमच्या ॲपवर यावं लागेल किंवा यूट्यूबवरून पाहावं लागेल. त्याच्यामुळे विनंती की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हे ॲप डाउनलोड करा. आज दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजे खरं तर दिवाळी, रमा एकादशी, वसुबारस, धनत्रयोदश ही पण दिवाळी असते, पण ज्याला आपण पहिलं पाणी, दुसरं पाणी, तिसरं पाणी आणि चौथं पाणी असं जे म्हणलं जातं ते नरक चतुर्दशी आज, उद्या लक्ष्मीपूजन म्हणजे अमावस्या, पण काही जण आज पूजा करा म्हणतात, ती गोष्ट वेगळी. त्यानंतर पाडवा, त्याच्यानंतर भाऊबीज, अशी ही चार दिवसाला चार पाणी असं दिवाळीचं म्हटलं जातं. त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. ह्या निमित्तानं एक जो विषय सगळीकडेच ते कार्यक्रम होत आहेत म्हणून त्याच्याबद्दलची खंत, त्याच्याबद्दलचे आक्षेप तुमच्यासमोर स्पष्टपणे नोंदवावेत असं मला वाटलं. आणि असं नाही की मी काहीतरी फार त्याच्यावरती वेगळा असा अभ्यास करून किंवा मी सांगीतिक क्षेत्रातला कोणी तज्ज्ञ म्हणून, प्रत्यक्ष मी ते कार्यक्रम करतो आहे. दिवाळी पहाट या नावानं जो काही धांगडधिंगा जागोजागी होतोय त्याच्यामध्ये जेव्हा मी काही ठिकाणी प्रत्यक्ष बघितलं आणि त्याची खंत व्यक्त केली, त्याचा उलटा परिणाम हा झाला की त्या लोकांनी <laughs> वैयक्तिक पातळीवरती मला बोलावणं बंद केलं. आता ही जी खंत आहे की दिवाळी पहाट हे जे कार्यक्रम आहेत, विशेषतः तुम्ही धार्मिक स्थळाच्या ठिकाणी घेतात, काही ठिकाणी मंदिरांवरती घेतले जातात, नदीच्या घाटावरती कार्यक्रम घेतले जातात. अशा वेळी अपेक्षित हे आहे की आपल्या ज्या परंपरेनं समृद्ध असं इतकं सगळं आपल्याकडे संगीत आलेलं आहे, त्याच्यामध्ये भावगीतं, भक्तिगीतं आहेत, अतिशय सुंदर आहे, शास्त्रीय संगीत आहे आपलं, शास्त्रीय गायन, शास्त्रीय वादन आहे. हे बाजूला ठेवून तुम्हाला आपल्याकडच्याच परंपरेचा भाग असलेल्या लावण्या त्या नेमक्या दिवाळी पहाटला कशासाठी सादर करायच्या आहे? बाकीची हिंदी चित्रपटातली जी उठवळ गाणी आहे ती दिवाळी पहाटला कशासाठी साजरी करायची आहे? तुम्हाला एरवी त्याच्यासाठी सगळ्या जागा आहेत ना, किंवा कुठल्या तरी सेलिब्रिटीला नाव आहे म्हणून बोलवायचं, ज्याचा आता आवाजही काही लागत नाही, फक्त त्याच्या नावाखाली गर्दी गोळा करायची असं म्हणायचं, किंवा ते प्रायोजक काहीतरी आग्रह करतात. हे एरवी करा ना. ह्याच्यातल्या व्यावसायिकतेबद्दल माझी काहीच तक्रार नाही दुसऱ्या मंचावरती, किंवा जे कलाकार आहेत ते त्यांचं पूर्णपणे पोटपाणी ह्याच्यावरती अवलंबून आहे, त्यांनी व्यावसायिक पातळीवरती काही कार्यक्रम करणे, प्रायोजक मिळवणे हे मी समजू शकतो, मला त्याच्याबद्दल काही तक्रार करायची नाही. पण जेव्हा तुम्ही दिवाळी पहाट म्हणता आहात, इतका मोठा पवित्र असा सण आहे, तुम्ही नदीच्या घाटावरती बसलेले आहात किंवा तुम्ही मंदिरामध्ये बसलेले आहात आणि तो कार्यक्रम आहे, लोक त्या प्रसन्न अशा ह्याच्यामध्ये आहेत, आणि त्याच्यामध्ये तुम्ही लावण्या म्हणल्याच्या नंतर कसं व्हावं?
त्यावेळेस तर नको ना. त्यावेळेस तुम्ही हिंदी चित्रपटातली उठवळ गाणी म्हणलं तर कसं व्हावं? माझा आक्षेप इथे आहे. एरवी तुम्ही करा, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. प्रत्येका जसं ते पुलंनी फार छान म्हणले, हा Maharashtra टाळाने सुधारला नाही आणि चाळाने बिघडला नाही, अगदी बरोबर. पण काहीच औचित्य असतं ना. सणासुदीला आपण विशिष्ट पद्धतीचे कपडे घालतो, रेशमी कपडे घालतो, भारतीय वस्त्र शक्यतो परिधान करतो, स्त्रिया साडी किंवा अगदी नऊवारी पण नेसतात, दागिने घालतो. तेव्हा तर तुम्ही जीन्सची पॅन्ट घालून, गॉगल घालून किंवा ते आजकाल नवीन फाटकी तुटकी फॅशन निघाली, गुडघ्यावर वगैरे कुठे कपडे फाडून घ्यायचे किंवा अतिशय कमी कपडे, उत्तान असं जे काही हे वर्णन केलं जातं सगळं असं उत्तान स्वरूपामध्ये हे नाही हे करायला पाहिजे, मांडायला पाहिजे. असं जेव्हा तिकडं पाळतो किंवा पदार्थांच्या बाबतीमध्ये आपले पदार्थ आपण करतो. दिवाळीच्या दिवशी पहाटे पहाटे काही कोणी आणून पिझ्झा खात नाही ना, बर्गर खात नाही ना. कशासाठी आपण हे करतो? आपला एक संस्कार आहे इतका मोठा, परंपरेनं चालत आलेला. मग संगीताच्या बाबतीमध्ये हा भ्रष्टाचार कशामुळे? विविध ठिकाणी मी बघतो आहे. दुसरा एक माझा आक्षेप आहे की आपल्या भारतीय परंपरेत चालत आलेली जी वाद्य आहेत, मूळ वाद्य ती सोडून तुम्हाला कीबोर्ड सारख्या डिजिटल वाद्याची गरज का पडते? एका तर सगळे सूर निघतात म्हणे. मी स्वतः त्या कार्यक्रम करतो म्हणून सांगतो, मी काही केवळ ऐकून सांगो वांगी सांगत नाही. आणि मी स्वतः ज्याचा जिथं कीबोर्डचा वापर केलेला असे कार्यक्रम सुद्धा आवर्जून करतो. पण त्याच्या जागा वेगळ्या आहेत ना. दिवाळी पहाट आहे, तुम्हाला तुमच्या परंपरेचं, तुमच्या संगीताचं महत्त्व अधोरेखित करायचं. मग तबला, पेटी, तरी पेटीसारखं वाद्य जे परदेशातलं होतं, व्हायोलिन, हे दोन वाद्य तर आपण बाहेरच्या आपल्याकडे आणून आपल्या संस्कृतीत घट्ट बसवले. तबला किंवा पर्कशन इन्स्ट्रुमेंट तर इतके आहेत, तालवाद्य ज्याला म्हणतो आपण, इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याकडे आहेत. बासरी आहे, सतार आहे, सनई आहे. आता हा उद्या आम्ही एक सकाळी इथे बालाजी मंदिरामध्ये सनईचा एक कार्यक्रम करतो आहोत. अतिशय सुंदर असं नवीन मुलगा आहे, एकोणीस वीस वर्षाचा, शिवम तोडकर म्हणून, पंडित कल्याण आपार यांचा शिष्य आहे. आणि तुम्ही जर डोळे मिटून ऐकलं तर बिस्मिल्ला खां वाजवतायत, इतकं सुरेल आणि इतकी सुंदर सनई हा मुलगा वाजवतो. असे कार्यक्रम करा ना. बासरी वाजवणारे आहेत, ज्या ऐनुद्दीन वारसी आमचे बासरी वादक मित्र देगलूरचे, त्यांचा छोटा मुलगा अनाद अतिशय गोड पद्धतीनं बासरी वाजवतो. आणि त्रिपुरी पौर्णिमेला म्हणजे दिवाळीनंतरची पौर्णिमेला त्या ठिकाणी आम्ही त्याचा कार्यक्रम आयोजित केला शेंदूरवाद्याला. ते मध्वमुनीश्वरांचा आश्रम आहे तिथे जुना. त्या ठिकाणी तुम्ही धांगडधिंगा म्युझिक, डीजे लावणार, आरडाओरडा करणार, गोंधळ करणार, हे कसं व्हावं? तुम्ही एरवी करा ना. तुम्ही एखादं ग्राउंड बुक करा, मैदान प्रचंड मोठं, तुमचे काय प्रायोजक मिळवा, लाखो करोडो रुपये तुम्ही त्यावर खर्च करा, त्याच्यावर काय म्हणणं नाही माझं. व्यावसायिक पातळीवर चालावं, फक्त जे नियम पाळायचे आहेत ते ध्वनीच्या बाबतीतले तेवढे पाळा, किती डेसिबल आवाज असावा. पण जेव्हा तुम्ही तुमची हेरिटेज म्हणतो, जेव्हा तुमचा संपन्न सांस्कृतिक वारसा म्हणता तुम्ही, अशी जी काही ठिकाणं आहेत, स्थळं आहेत, काही वेळा आहेत, काही प्रसंग आहेत, काही सण उत्सव आहेत, त्या ठिकाणी धांगडधिंगा कसं करून कसं चालेल?
सनई चौघड्याची जागा तुम्ही त्या ठिकाणी टेप लावून ठेवल्यानंतर होणार आहे का? ह्या कला कशा जतन होतील नाही तर? बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कानाला सुद्धा तो स्वर इतका नेहमीच तुम्ही तो डिजिटल स्वर ऐकल्याच्या नंतर, आम्ही एक सारंगीचा प्रयोग आत्ता ह्याच महिन्यामध्ये केला होता बेगम अख्तर यांच्या पुण्यतिथीनिमित्त सात ऑक्टोबरला. आणि त्या सारंगी संगीत मिश्रा ते बनारसचे सुप्रसिद्ध सारंगी आहेत आणि त्यांनी नुसता गज छेडला की वातावरण असं तयार झालं, लोकांनी उत्स्फूर्तपणे दाद दिली. तुम्ही एरवी काय केलं असतं? कीबोर्डवरती सारंगी वाजवली असती की त्या डिजिटलमधून ते आवाज काढले असते? तबल्याची जी थाप येते किंवा त्याच्यासोबत आपल्याकडे संबळ आहे, दिमडी आहे, कितीतरी असे पर्कशन इन्स्ट्रुमेंट आपण ज्याला म्हणतो, तालवाद्य जे म्हणतो म्हणतो चर्मवाद्य, ते इतके सगळे असताना त्याचा प्रत्येकाचा आवाज वेगळा, ढोलकी वेगळी आहे, पखवाज वेगळा आहे, ढोलक वेगळा आहे, डफ वेगळा आहे, तबला तर आहेच, काय प्रश्नच नाही, त्याच्यात ढाल्या तबला पुन्हा वेगळा, असे कितीतरी तुम्हाला आढळतील. आज आम्ही दिमडीचा वापर केला होता. आता मी तुमच्यासमोर हा Video करतोय, दिवाळी पहाटचा कार्यक्रम मुद्दाम मी करून आलो या छत्रपती संभाजीनगरला, दिशानगरीमध्ये. सुरेख असं वातावरण, समोर सूर्य उगवतोय, ती कोवळी किरणं सगळीकडे पसरलेली आहे आणि त्या वातावरणामध्ये कोणीतरी आपले सगळे वाद्य घेऊन बसलेलं आहे आणि घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला सारखी भोपाळी म्हणतो आहे. किती चांगलं वातावरण आहे. मग हे सोडून देऊन तुम्ही जर त्या ठिकाणी धांगड धिंगाच परत म्हणणार असाल, तुम्हाला परत ते मस्ती, अरे तुम्ही एरवी करा ना ती गोष्ट. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की सगळ्यांना असं वाटतं की कसं काय करायचं, ते प्रायोजक अशी काहीतरी आट घालतात, मग त्यांच्यात लोक येत नाहीत. माझं म्हणणं हे सगळं निनांद्याला बारा बुद्धीसारखं, तुम्ही प्रयत्न तर करा ना, आम्ही करतो आहोत तसे. हे करून मी सांगतो आहे, मी काही असं फुकट उंटावरून शहाणपण शिकवत नाहीये. लोक पैसे देत नाहीत, प्रायोजक पैसे देत नाहीत, लोकांना मागा. आम्ही अजूनही शास्त्रीय संगीताची सगळी चळवळ देवगिरी संगीत प्रतिष्ठान नावानं दोन हजार अठरा पासून चालवतो आहोत. साहित्य संगीत कला मंच या नावानं खरं तर एक साधा व्हॉट्सअप ग्रुप होता केलेला छत्रपती संभाजीनगरला, त्याचं रूपांतर आता एका सुगम संगीताच्या चळवळीमध्ये झालेलं आहे. आणि गेली चार पाच वर्ष सातत्यानं या छत्रपती संभाजीनगरमध्ये नवीन कार्यक्रम, रेडीमेड ते गाणे आहेत ते जुन्या स्वरूपात बसवणे हा तर एक भाग आहेच आहे महत्वाचा, पण त्याच्याशिवाय नवीन गाणे पूर्णपणे बसवून नवीन संगीत देऊन ते सर्वसामान्य लोकांपर्यंत आणणे, याच्यासाठी सगळ्यांना विनंती आम्ही करतो की तुम्ही स्वेच्छा देण. गावचा भंडारा असतो, तुम्ही कसं करता, त्याला प्रायोजक असतो का कोणी? गावची जत्रा असते, त्याला कोणी प्रायोजक असतो का? तुमच्या घरचे सण उत्सव असतात, त्याला कोणी प्रायोजक असतं का? टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला तेव्हा काही कुठल्या कंपनीने त्यांना ऑफर दिली होती का, सी एस आर मधून एवढे पैसे उपलब्ध करून देतो, तुम्ही गणपती उत्सव करा म्हणून? अरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इंडिपेंडेंटली, स्वतंत्रपणे, उत्स्फूर्तपणे देणग्या गोळा करून हे करू शकता. जे चालतं आपल्याकडे, सप्ते चालतात, हरिनाम सप्ताह आपल्याकडे चालतो, जत्रा भरती, भंडारे असतात, हे सगळं कशाच्या जीवावर चालतं? हा सांस्कृतिक भंडाराच आहे ना.
ह्याच्यासाठी पैसे कसे गोळा करायचे जेव्हा सगळेजण म्हणतात तोंड आंबट करून, मी प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे की तुम्ही सर्वसामान्य लोकांपर्यंत आत्ता सुद्धा आम्ही जो कार्यक्रम केला त्या संस्थेनं जागा उपलब्ध करून दिली, त्या सगळ्यांना आम्ही देणग्या मागितल्या, कलाकारांना विनंती केली, व्यावसायिकरित्या तुम्हाला काही फार पैसे देऊ शकत असं नाही, पण किमान चांगली रक्कम देऊ, पण तुम्ही हे कार्यक्रम करा. म्हणून माझा तो आग्रह आहे, हट्ट आहे, तळमळ आहे की मूळ स्वरूपामध्ये जी वाद्य आहे सगळी ती घ्या. त्याच्यानंतर तुम्ही हे कार्यक्रम करण्यासाठी वेगवेगळ्या संस्थांना कशासाठी गरज नाही फार मोठे महागडे हॉल घ्यायची, ट्रॉली कॅमेरानं शूटिंग करायचं किंवा एवढा मोठा तो डिजिटल मागे पडदा लावायचा, त्या स्टेजवरती एवढे मोठे सगळे लाईट, त्याच्यावर तुम्हाला खर्च करता येतात. त्यांना ज्यांना करायचं आहे ते वेगळे कार्यक्रम आहेत, मला त्याच्याबद्दल काही तक्रार नाही, एक वेगळी स्वतंत्रपणे करा. पण तुम्हाला जेव्हा असे जेव्हा तुम्ही कुठल्या निमित्तानं कार्यक्रम करता, विशेषतः दिवाळी पहाट, तर त्या ठिकाणी इतकं तर औचित्य पाळा. काही ठिकाणी ही आवर्जून पाळल्या जात आहे. शास्त्रीय संगीत मी याच नांदेडमध्ये जिथे मी टीका करतोय त्याच ठिकाणी शास्त्रीय संगीताचे अतिशय सुंदर असे दोन कार्यक्रम मी स्वतः ज्याचा अनुभव घेतला, पंडित हेमंत पेंडसे यांचं गायन होतं आणि नंतरचं पण एक कार्यक्रम, असे दोन कार्यक्रम मी तिथंच त्याच नांदेडमध्ये त्याच बंदा घाटवरती शास्त्रीय संगीत आणि मूळ वाद्यांच्या सोबत अतिशय सुंदर पद्धतीनं त्याचा अनुभव घेतलेला आहे. मी स्वतः त्याचा भाग राहिलेलो आहे. या ठिकाणी ज्या सगळ्या ऐतिहासिक वास्तू आहेत संरक्षित, इथे देवगिरीचा किल्ला असो किंवा अन्व्याचं सुंदर मंदिर असो किंवा सोनेरी महल असो किंवा बीबी का मकबराच्या परिसरामध्ये असो, पीर इस्माईल रोजा म्हणून इथे एक मकबरा आहे, त्याच्या दरवाजावरती आम्ही कव्वालीचा कार्यक्रम केला होता, सुफी कव्वाली आणि सगळ्या पारंपरिक बाजामध्ये. आताही जो गझलेचा कार्यक्रम केला तेव्हा ते सारंगीसारखं वाद्य सोबतीला घेऊन अप्रतिम असं केला होता. माझी आयोजकांना विनंती आहे की तुमचा सगळा छचोरपणा तुम्ही एरवी चालवा, पण दिवाळी पहाट असो किंवा कुठले सण समारंभ त्या निमित्तानं असणारे कार्यक्रम असो, गीत रामायणाचे कार्यक्रम असतात, गीत रामायण कीबोर्डवरती कसं काय होईल हो? काही जण करायला लागलेत म्हणून सांगतो मी तुम्हाला. गीत रामायणाचे कार्यक्रम असो किंवा आषाढी आणि कार्तिकी एकादशीला आम्ही आवर्जून पारंपरिक भजनांचा कार्यक्रम करतो, ते सगळ्या रचना किंवा ह्या सगळ्या मूळ वाद्यांना घेऊन पखवाजला घेऊन ती भजनं सादर करतो. हे सगळं व्हायला पाहिजे. ही आपला संपन्न असा वारसा आहे, तो आपण जपला पाहिजे. नुसतं बोलण्याच्या पेक्षा कृती करा. माझी विनंती आहे की काही मोठं सभागृह घ्यायची गरज नाही. तुमची जी हाऊसिंग सोसायटी आहे, गृहनिर्माण, तुमच्या कॉलनीमध्ये जिथं खुली जागा आहे, मंदिरं आहेत, त्यांचे प्रांगणं आहेत, आपल्याकडं ते यापूर्वीपासून मंदिरं ही सांस्कृतिक केंद्र राहिलेली आहेत. आताही आपण ती सगळी मिळून करूयात. नुसती टीका करणं सोपं असतं, कृती करायला पाहिजे. आम्ही करतो आहोत, करून बोलतो आहोत, म्हणून तुम्हालाही विनंती, तुम्ही कृती करा. हा जो सांगीतिक भ्रष्टाचार दिवाळी पहाट नावानं सुरू आहे, निदान आपल्यापुरता तरी तो थांबवायचा प्रयत्न करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.